दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Bhima खोरे निरा खोरे अपडेट, Ujani update, याचबरोबर पावसाची माहिती. मागील चोवीस तासामध्ये भीमा खोऱ्यामध्ये पुन्हा पाऊस सक्रिय झालेला आहे. अनेक धरणांवर चांगला पाऊस पडला, त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही सध्या वाढते आहे. खडकवासला धरणामधून सहा हजार चारशे एक्कावन्न क्युसेकनं पाणी सोडलं जातं आहे. याचबरोबर नीरा नदीतील नीरा नदीवरील वीर धरणातून तीन हजार आठशे एकोणतीस क्युसेकचा विसर्ग आहे. कळमोडी प्रकल्पातून दोन हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया ही सुरू आहे. भीमा आणि नीरा खोऱ्यातली धरणं ही झपाट्यानं भरतायत. उजनी धरण हे बहात्तर पॉईंट एकोणीस टक्के भरले. धरणातनं भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात आलेलं पाणी पूर्णतः बंद करण्यात आलेलं आहे. दरम्यान आणि ज्या प्रकल्पांवर पाऊस झाला आहे यामध्ये चिलेवाडीवर दहा मिलीमीटर, कळमोडीवर बेचाळीस, चासकमानवर अठरा, भामा आसखेडवर छत्तीस, वडिवळेवर एक्क्याऐंशी, आंध्रावर चव्वेचाळीस, पवनावर चौऱ्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद आहे. कासारसाई प्रकल्पावर चौदा, मुळशीवर अठ्ठ्याण्णव, टेमघरवर अठ्ठ्याण्णव, वरसगाववर सत्तर, पानशेतवर चौसष्ट मिलीमीटर पाऊस नोंदला गेलेला आहे. खडकवासला प्रकल्पावर तेवीस, याचबरोबर वरसगाव धरणावर सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद आहे. नीरा खोऱ्याच्या धरणांवर चांगला पाऊस आहे. गुंजवणी प्रकल्पावर सत्तर मिलीमीटर, नीरा देवघरवर पन्नास मिलीमीटर, भाटघर प्रकल्पावर सव्वीस, वीरवर पाच मिलीमीटर पावसाची नोंद आहे. नाझरे प्रकल्पावर तीन मिलीमीटर पाऊस आहे. उजनीवर पावसाची नोंद नाही. दरम्यान भीमा आणि नीरा खोऱ्यातली जी धरणं आहेत तीही आता झपाट्यानं भरू लागलेली आहेत. कळमोडी आणि नाझरे ही दोन धरणं शंभर टक्के भरलेली आहेत. धरणांमधील पाणीसाठा पिंपळगाव जोगे धरण पाच पॉईंट पंचावन्न टक्के भरलेलं आहे. माणिकडोह हे धरण जे आहे ते सोळा पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के भरले आहे. येडगाव अठ्ठ्याहत्तर पॉईंट पंचवीस, वड सत्तर पॉईंट सत्तावीस, डिंभे पंचेचाळीस पॉईंट शहाऐंशी, घोड अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकसष्ट, विसापूर चौऱ्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर, चिल्हेवाडी अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस, कळमोडी शंभर, चासकमान धरण जे भीमा नदीवर आहे ते साठ पॉईंट त्र्याण्णव, भामा आसखेड अठ्ठेचाळीस पॉईंट चोपन्न, वडिवळे एक्क्याऐंशी पॉईंट सत्तेचाळीस, आंध्रा एकोणऐंशी टक्के, पवना सहासष्ट पॉईंट पन्नास, कासारसाई शहाऐंशी पॉईंट एकसष्ट, मुळशी त्रेसष्ट पॉईंट शहात्तर, टेमघर चव्वेचाळीस पॉईंट तेरा, वरसगाव साठ टक्के, पानशे चोपन्न पॉईंट अठरा, खडकवासला सहासष्ट पॉईंट वीस टक्के भरले. निरा खोऱ्यातलं गुंजवणी एकोणसत्तर टक्के भरले. निरा देवधर त्रे देवघर त्रेचाळीस पॉईंट बावन्न, भाटघर छप्पन पॉईंट एकोणसाठ, वीर चौऱ्याहत्तर पॉईंट अठ्ठावीस, नाझरे शंभर टक्के, उजनी बहात्तर पॉईंट एकोणीस टक्के भरलेलं आहे. सध्या खडकवासला आणि वीर धरणातनं पाणी सोडलं जात आहे.